छावा मूव्ही पाहिलाय तुम्ही? ऑब्व्हियसली पाहिला असेल. जसं मूव्ही पाहायला वेळ काढता तसं थोडंसं पुस्तक वाचायलाही वेळ काढा. छावामधला तो शेवटचा क्लायमॅक्स सीन पाहून आपल्या मनाला जेवढे अशा हृदयाला भेगा पडल्या नसतील ना, तेवढा त्याच्यापेक्षा जास्त त्या औरंगजेबाचा राग आला होता. पण छत्रपती संभाजी महाराज काय एका दिवसात एवढे सामर्थ्यशाली आणि धैर्यवान झाले का? नाही. ज्या खेळण्या बागडण्याच्या वयामध्ये आपण आपल्या आईपप्पांकडे कुठल्या तरी फालतू गोष्टीसाठी हट्ट धरत होतो, त्या वयात शंभू बाळाने आग्रा ते राजगड हा चित्तथरारक प्रवास एकट्याने केलाय. आणि जो छळ पाहून संभाजी महाराजांचा आपल्या मनाला एवढं वाईट वाटलं, त्या संभाजी महाराजांच्या मृत्यूची खोटी बातमी शिवाजी महाराजांनी स्वराज्यात पसरवली होती. काय वाटलं असेल बरं त्यांना? लेखक नितीन थोरात यांनी साधूपुत्र शंभू या कादंबरीमध्ये हा जो घटनाक्रम आहे हो खूप छान पद्धतीने वर्णन केला आहे. वाचा आणि कसं वाटलं मला कळवा.